नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा प्रकारच्या माझ्याकडे काठ्या आहेत, साडीचे काठ्या म्हणा, ब्लाऊज पीसचे. जर तुमच्याकडे काठ्याचा कपडा नसेल तर तुम्ही सरळ अशी साड्यांची लेसेस वगैरे घेतली तरी पण चालणार आहे. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल या दोन्हीपैकी त्याचा तुम्ही आजच्या आयडियासाठी वापर करू शकता. तर बघा, हे दोन दोन काठ आहेत, तर याची आपल्याला अशा पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर काठ्याची लांबी रुंदी मी तुम्हाला अजून सांगितलेली नाही, ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर सर्वात अगोदर आपण जो काठाचा जोड आहे ना तो देऊन घेऊ आणि यावरती पुन्हा अशी दापटी पण देऊन घेऊया. ठीक आहे. त्यानंतर बघा, मी इथे एक पुट्टा घेतलेला आहे, याची रुंदी घेतलेली आहे आपण 5 इंच आणि लांबी घेतलेली आहे 8.5 इंच. तसं तर मी इथे लिहिलेलं पण आहे, तरी पण तुम्हाला एकदा मोजून दाखवत आहे. ठीक आहे. आता जिकडनं 8.5 इंच आहे त्या साईडने आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. तर लांबीनुसार आपण हा जो पुट्टा आहे तो फोल्ड करून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला अशा पद्धतीने राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. जसं जमेल तसं तुम्ही इथे आकार देऊन घेऊ शकता. ठीक आहे. आणि जशी मार्किंग केली आहे तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. बघा, ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने तो आपला हाफ सर्कल दिसणार आहे. आता बघा, जसं आपल्याला डिझाईन हवी असेल तेवढी तुम्ही मध्यभागची घ्या किंवा कडाची घ्या, जशी पाहिजे तशी आपल्याला हा जो काट आपण जोडलेला आहे ना तो कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला मी एकदम स्टेप बाय स्टेप दाखवत आहे. आणि आपल्याकडे जेवढं घरात साहित्य उपलब्ध आहे ना त्यापासूनच आपण ही आयडिया बघत आहोत, म्हणजे तुम्हाला काहीही विकत आणण्याची गरज नाही आहे. बघा, जशी आपण मार्किंग केलेली होती तसं आपण कट केला. आता पुन्हा म्हणजे एकदम परफेक्ट आपल्याला जो आकार आहे आपला हा हाफ सर्कलचा तेवढाच आपल्याला इथे काठाचा कपडा आहे तो घ्यायचा आहे. तर मी इथे पुन्हा अशा पद्धतीने मार्किंग केली आणि जो काही एक्स्ट्राचा फॅब्रिक होता तो पण आपण कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. आता राहिलेले जे दोन हाफ सर्कल आहेत ना ते पण मी याच पद्धतीने तयार करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, राहिलेले जे दोन होते ना त्याला पण मी अशाच पद्धतीने हाफ सर्कलची कटिंग करून घेतलेली आहे, ह्या दोन्ही लेस स्टिच करून या पद्धतीने. आता यानंतर आपल्याला इथे बघा, मी एक चौकोनी कपडा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता. तर बघा, 4 बाय 4 इंचाचा हा जो चौकोनी कपडा आहे तो मी घेतलेला आहे आणि याचा आपल्याला अशा पद्धतीने एक त्रिकोण आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीने आपण याचा अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलं की त्याचा एक त्रिकोणाचा आकार आहे तो तयार होतो. खूप सोपा आहे. जसं आपण ब्लाऊजला पण डिझाईन करताना बघा गळ्याच्या साईडनी अशा पद्धतीचे त्रिकोण तयार करत असतो, त्याच पद्धतीने आपल्याला इथे प्लेन कापडाचे त्रिकोण आहेत ते स्टिच करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, मी बरेचसे पीस कट केले आहेत, कारण की आपल्याला तीनही हाफ सर्कलसाठी लागणार आहे आणि एका हाफ सर्कलसाठी आपल्याला इथे 6 त्रिकोण लागणार आहेत. तर मी इथे अगोदर बरोबर 6-7 त्रिकोण तयार करून घेतले या पद्धतीने. आणि त्यानंतर हे जे एकाला एक चिकटलेले आहेत ते पण आपण कट करून घेऊया तो धागा. आणि बघा, जो आपण हाफ सर्कल स्टिच केलेला आहे, कट केलेला, त्यावरती बघा राईट साईडनेच आपल्याला अशा पद्धतीने हे त्रिकोण आहेत ते ठेवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित बघा, जिकडनं आपली राईट साईड आहे त्या साईडनेच मी हे जे त्रिकोण आहे ते अशा पद्धतीने ठेवून घेत आहे, अगदी चिटकून चिटकून.
ठीक आहे, या पद्धतीने. आणि अर्धा इंचाची मार्जिन सोडूनच आपण यावरती स्टिच करून घेत आहोत. आणि हा खूप म्हणजे असा सटका कपडा होता, ब्लाऊज पीसचाच होता, पण खूप असा घसरत होता, त्यामुळे बघा तिथे पण मला जोडताना तसा टाकल्यासारखा वाटत होता. आणि बघा लास्टवाला पण मी हा जो त्रिकोण आहे तो स्टिच केला. एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आपण या पद्धतीने कट करून घेऊया. आणि त्यानंतर अस्तरसाठी मी इथे पुन्हा एक कपडा घेतलेला आहे. तुम्ही अस्तरसाठी कापडी शॉपिंग बॅग घेतली तरी पण चालेल. 2 इंची राईट साईड समोरासमोर ठेवून घ्यायची. आणि बघा अशा पद्धतीने आपण अर्धा इंचाची मार्जिन सोडून यावरती स्टिच करून घेत आहोत. इथे मी लॉकची टीप देत आहे, मशीन मागे पुढे करत इकडच्या साईडने पण लॉकची टीप देऊन घेऊ. आणि एक्स्ट्राचा अस्तरचा कपडा आहे तो आपण कट करून घेऊया. आणि त्यानंतर इथून आपल्याला हा कपडा ओपन करून घ्यायचा, म्हणजे बघा या पद्धतीने ते दिसणार आहे. आता यावरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेऊ, म्हणजे जे त्रिकोण होते आपण तयार केलेली डिझाईन ती बरोबर आपली बाहेरून आलेली आहे आणि या पद्धतीने दिसत आहे. आता इकडनं पण आपण स्टिच करून घेऊया आणि एक्स्ट्राचा जो काही कपडा असेल तो कट करू आणि राहिलेले 2 हाफ सर्कलला पण अशीच डिझाईन तयार करू.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो राहिलेले जे 2 हाफ सर्कल होते त्याला पण मी अशा पद्धतीने ही जी डिझाईन आहे ना ती स्टिच करून घेतलेली आहे ना. आतील साईडने अस्तर पण आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे. आता यानंतर तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची लेस असेल, अर्धा इंची, पाव इंची किंवा अशी फ्रिलवाली जी कोणती लेस अवेलेबल असेल ती तुम्ही इथे लावून घेऊ शकता या पद्धतीने. बघा जिथे आपण शिलाई केली तिथे पूर्ण याच्यावरती आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे.
तर बघा अशा प्रकारे आपल्याला ही जी लेस आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. जसे आपण ते आत्ता दाबटीप दिली ना सेम त्यावरतीच स्टिच करून घ्यायची आहे. आणि राऊंड शेपच्या असल्यामुळे थोडासा वेळ लागू शकतो तुम्हाला जर पहिल्यांदा शिवत असाल तर. आणि पुन्हा या लेसवरती आपण डबल टीप देऊन घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला वरती पण इथे एक लेस लावून घ्यायची, त्यासाठी अशा पद्धतीने कपडा फोल्ड करायचा. इथे विदाऊट मेजरमेंटचं मी सर्कलची मार्किंग आहे ती करून घेतली, इकडनं पण छापून घेतली आणि इथे पण आपल्याला ही लेस आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने. तसेच मी या अगोदर पण तोरणचे खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही नक्की बघा. त्या सर्वांची लिंक मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते. याच पद्धतीने राहिलेले 2 सर्कलला पण.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो राहिलेले जे 2 हाफ सर्कल होते त्याला पण मी अशा पद्धतीने डबल लेस आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आणि हे तीनही हाफ सर्कल आपले आता रेडी आहेत. आता यानंतर मी इथे बॉर्डरसाठी इथे खणाचा कपडा घेतलेला आहे. तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. तर बघा ह्याची लांबी मी घेतलेली आहे 17, म्हणजे 17 दुने 34, कारण की हा डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेला होता माप दाखवण्यासाठी. तुम्ही तुमच्या दरवाजाच्या रुंदी इतकं ह्याचं माप घ्यायचं आहे आणि त्यापेक्षा 2 इंच वाढव घ्या. तर 4 इंच याची रुंदी घेतलेली, 2 इंच वाढव कशासाठी, तर या दोन्ही कडेने आपल्याला असं फोल्ड करायचं आहे ना, त्यासाठी दोन्ही कडेला 2 इंच म्हणजे 1-1 इंच वाढव घ्या. आता इथे मी अस्तरसाठी पण बघा एक कपडा घेतलेला आहे, ह्या कापडाला अस्तर लावण्यासाठी. तर बघा खानाच्या कापडाची जी राईट साईड आहे त्या बाजूने आपण हे अस्तर ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे पलटी मारल्याच्या नंतर ते बरोबर आपलं रॉंग साईडला जाणार आहे. तर दोन्ही कडेकडेने आपण हे अगोदर स्टिच करून घेऊया.
आता इथे मी माझ्याकडे जो कपडा अवेलेबल आहे तो घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे कोणताही कपडा अवेलेबल असेल, गोल्डन कलरचा असू द्या किंवा साडीची जाड बॉर्डर असू द्या, काठाचा कपडा असू द्या, तो घेतला तरी पण चालणार आहे. तुम्ही तुमच्याकडे जो असेल तो वापर करू शकता. बघा दोन्ही साईडने स्टिच केलं, एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केलं आणि त्यानंतर आपण जे ओपन पार्ट ठेवलेला आहे बघा दोन्ही कडेकडेने, तिथून आपल्याला याची पलटी मारून घ्यायची आणि खूप मोठा कपडा आहे त्यामुळे पलटी मारायला पण कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. बघा मोठी साईज असल्यामुळे इझिली पलटले जातं ते. तसं म्हणजे याला कुठल्याही प्रकारचा खर्च येत नाही. तुम्ही तुमच्याकडे जे काय अवेलेबल असेल ना घरच्या साहित्यामध्ये बनवू शकता आणि स्वतःच्या घराच्या दरवाजाची शोभा नक्कीच वाढवू शकता किंवा बनवून विक्री पण करू शकता तुम्ही अशा प्रकारचे तोरण. तर बघा या पद्धतीने पलटी मारली. आता यावरती मी इस्त्री पण फिरवून घेते. ठीक आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी यावरती इस्त्री पण फिरून घेतलेली आहे बघा आतील साईडने पण. आता त्यानंतर आपल्याला हा जो कडेचा पार्ट आहे हा अशा पद्धतीने आतील साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि यावरती पण आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने इकडच्या साईडने पण आणि या साईडने पण. तर बघा अशा पद्धतीने आपण हा जो पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे दोन्ही कडेकडेने. आता यानंतर आपण हे जे तयार केलेले सर्कल आहेत ह्याला आपल्याला एका साईडने पायपिंग करून घ्यायची. ही गरज पण नसती पडली, आपण इथेच गुंतवलं असतं, पण ते माझ्या नंतर लक्षात आलं. तर चला इथे मी 2 ते 2.5 इंचाची स्ट्रीप घेतलेली आहे आणि ही आपल्याला यावरती ठेवून पायपिंग करून घ्यायची आहे.
आणि अगोदर राईट साईडनेच आपण ही स्ट्रीप ठेवून घेतलेली आहे आणि त्यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची. तर माझ्या इथं बॉबिन संपली होती त्यामुळे मी इथे बॉबिन पण चेंज करत होते आणि बॉबिनचा दोरा मॅचिंग नसल्यामुळे बघा मी आता कशा पद्धतीने टीप देत आहे, कारण की वरतून ते दिसणार आहे त्यामुळे मी बघा आतील साईडने अशा प्रकारे डबल फोल्ड करून वरच्या साईडने टीप देत आहे, म्हणजे बॉबिनची जो दोरा आहे तो मॅचिंग नव्हता त्यामुळे. आणि राहिलेले दोन याला पण आपण सेम याच पद्धतीने पायपिंग करून घेऊया.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो राहिलेले जे दोन हाफ सर्कल होते त्याला पण मी इकडच्या साईडने पायपिंग करून घेतलेली आहे. आता हा इकडच्या कडेने फोल्ड केल्याच्या नंतर ही जी बॉर्डर आहे याची पूर्ण लांबी सांगते किती आहे. तर बघा 16 म्हणजे 32 इंच आपली याची लांबी आहे, कारण की मी हा फोल्ड करून ठेवला होता. तुम्ही तुमच्या दरवाजाच्या रुंदी इतकं माप घ्या, हे मी पुन्हा एकदा सांगते. आता त्यानंतर बघा आपल्याला हा अशा पद्धतीने ही जी बॉर्डर आहे ती ठेवून घ्यायची आहे आणि कडेकडेने साधारणतः असं एक 2 बोटं अंतर सोडून घ्यायचं आणि बघा जेवढा पायपिंग केलेला भाग आहे तेवढा आपला मध्ये जाईल. अशा पद्धतीने ठेवून आपल्याला यावरतीच स्टिच करून घ्यायचं. इकडे पण दोन्हीच्या मध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आणि इकडनं पण मी हे तुम्हाला खाली दाखवते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे खाली ठेवून दाखवत आहे, मशीनवर दाखवता येत नव्हतं त्यामुळे. आणि बघा कडेपासून 2 बोटं सोडून द्यायचे आणि तिथून पुढे आपल्याला जेवढे आपण पायपिंग केलेला पार्ट आहे तेवढा आपल्याला या पद्धतीने गुंतवून घ्यायचं आहे.
आणि दुसरा पण हाफ सर्कल सेम त्याच पद्धतीने आणि कडेचा बघा 2 बोटं सोडून दिले आणि तो पण आपण सेम याच पद्धतीने अर्धा इंच आतमध्ये घालून घेतलेला आहे. आता यावरती आपण टाचणी लावून घेऊ, कारण की टाचणी लावल्यामुळे आपल्याला स्टिच करायला पण बरं पडेल आणि मशीनवरती उचलताना पण हे पुन्हा इकडे तिकडे सरकू नये, त्यासाठी मी पुन्हा पुन्हा चेक करत होते कडेपासून दोन बोटं आहे की नाही आणि दोन्हीच्या मध्ये जेवढं अंतर राहील तेवढं तुम्ही इथे बघून घ्यायचं, म्हणजे समान अंतर राहिलं पाहिजे एवढंच फक्त लक्षात ठेवायचं. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे. आता जशी टाचणी लावलेली तिथूनच आपल्याला इथे स्टिच पण करून घ्यायचं आहे. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला आणि तुमचं कमेंटमध्ये मत पण मला नक्की सांगत चला, कारण की मी तुमच्या प्रत्येक कमेंट वाचत असते आणि काही प्रश्न असतील तर त्यांना पण रिप्लाय करतच असते मला जेव्हा वेळ मिळेल तसा. आणि बघा अशा पद्धतीने आपण एका साईडने म्हणजे स्टिच केलं ना, टाचणी काढून घेतली. आता यावरती पुन्हा आपण डबल टिप देऊन घेऊ, कारण की आपण अर्धा इंचाचा पार्ट आहे तो गुंतवलेला आहे, त्यामुळं आपण पुन्हा यावरती डबल टिप देऊन घेतलेली आहे आणि खूप मजबूत राहते, तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता.
तर अशा पद्धतीने स्टिच करून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो आपण इथे बरोबर सेंटरला आहे ते स्वस्तिक काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हा जो पार्ट आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे आणि याचा सेंटर काढून घ्यायचा आहे.
तर बरोबर मध्यभागी मी इथे एक मार्क केला आणि इथेच आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. मी फक्त मध्यभागीच एक स्वस्तिक काढून घेत आहे, तुम्ही हवं तर तीनही हाफ सर्कलच्या वरती असे स्वस्तिक आहे ते काढून लेस लावून घेऊ शकता. आणि इथे मी अर्धा इंचीच लेस घेतलेली आहे, जी आपण हाफ सर्कलला खालून लावलेली तीच लेस मी इथे घेतलेली आहे. तुम्ही पाव इंची लेस पण घेऊ शकता. आणि लेसचा सुरुवातीचा पार्ट आहे तो मी अगोदर फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपल्याला बरोबर स्वस्तिकवरती ही जी लेस आहे ती लावून घ्यायची आहे. तसं मी या अगोदर पण एक आहे ना श्री स्वामी समर्थ असं नाव म्हणजे नाडी तयार करून काढलेलं होतं, त्या तोरणची पण लिंक देते मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये, तुम्ही ते पण नक्की बघा. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे आणि त्यामध्ये पण आपण साडीच्या लेसचा वापर करून बनवलेला आहे. म्हणजे घरच्याच साहित्यामध्ये तुम्ही कोणतंही विकत सामान न आणता घरच्या घरी पण तोरण बनवू शकता, हे मी तुम्हाला दाखवत आहे. कारण की यामध्ये तुम्ही घंटी वगैरे पण बरंच काही लावू शकता, पण माझं कसं असतं प्रत्येक गृहिणींना बाहेर जाऊन आणता येत नाही सामान, तर म्हटलं घरच्याच साहित्यामध्ये जेणेकरून तुम्हाला कुठली गोष्ट आणायची गरज पडू नये ह्या हिशोबाने मी आपल्या आयडिया आहेत त्या शेअर करत असते. म्हणजे प्रत्येक ताईंना ती शिवता यावी किंवा बघून पण बऱ्याचशा ताई शिवतात हे मला तर कळतंच, कारण की तुमच्या कमेंट पण येतात की आता मी असं तोरण बनवणार आहे आणि बनवल्याच्या नंतर काहींच्या कमेंट येतात, बऱ्याच वेळेस येतात, त्यामुळे सांगते. तर बघा अशा पद्धतीने आपण ही जी दुसरी लेस आहे ती पण स्टिच केली आणि ह्या लेसवरती पण आपण पुन्हा डबल टिप देऊन घेऊ. आणि मी तुम्हाला एकदम जवळून दाखवत आहे लेस कशी लावायची ते, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण हा जो स्वस्तिक आहे ते पण स्टिच करून घेतलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही जी स्वस्तिक आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपण इथे रेडीमेड नाडी घेतलेली आहे खिळ्याला अडकवण्यासाठी, इथे एक स्टिच करायची, त्याचबरोबर मध्यभागी एक आणि याकडेने एक. तर चला मी तीनही ठिकाणी नाडी आहे ती स्टिच करून घेते आणि मग दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तीनही ठिकाणी मी खिळाला अडकवण्यासाठी जी दोरी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आणि बघा, कॅनव्हास पेपर न वापरता आणि शॉपिंग बॅगचा पण वापर न करता फक्त आपण अस्तरपासून आणि घरात असलेल्या साहित्यापासून आपण हे जे तोरण आहे ते बनवलेलं आहे. तुम्ही पण नक्कीच स्वतःच्या हाताने अशा पद्धतीचं तोरण बनवू शकता आणि याला अजून पण डेकोरेटिव्ह करू शकता तुम्ही. तर चला आता मी तुम्हाला दरवाजाला लावून दाखवते, म्हणजे तुम्हाला फायनल लुक पण कळेल कसं दिसत आहे ते. तर बघा मैत्रिणींनो, दरवाजाला लावल्याच्या नंतर किती सुंदर असं आपलं हे तोरण दिसत आहे आणि स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे, त्यामुळे याचा आनंद हा काही वेगळाच आहे. तुम्ही अजून याच्यामध्ये बरेच चेंजेस करू शकता, पण मी माझ्या सोयीनुसार किंवा माझ्याकडे जे जे आहे त्यानुसार तुम्हाला दाखवलेलं आहे, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येते आणि तुम्ही पण याच्यामध्ये तुमच्या मनाने अजून पण चेंजेस करू शकता. आणि बघा किती सुंदर दिसतंय ना, फक्त काठांचा लेसचा वापर करून आपण हे घरच्या घरी तोरण बनवलेलं आहे आणि आपल्या घराच्या दरवाजाची शोभा वाढवलेली आहे. तुम्ही नक्कीच बनवू शकता आणि आवडला असेल तर प्लीज लाईक करा जाता जाता, कारण की तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ वेळात वेळ काढून इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी खूप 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 मनापासून आभार मानते. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आता मार्केटमधून तोरण विकत घ्यायचं तुम्ही विसरून जाताल, घरच्या घरी अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच तोरण बनवून तुमच्या दरवाजाला लावू शकता आणि घरच्या घरी रेडीमेड स्टाईल आपलं हे जे तोरण आहे ते बनवून तयार होते.